सांगली काँग्रेस नेते खासदार माननीय राहुलजी गांधी यांचा 54वा वाढदिवस आज काँग्रेस भवनमध्ये रक्तदान उपक्रमाने साजरा झाला. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त 54 तरुण काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. श्री सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलकडून डॉक्टर मोहन मेंढापूरकर व जितेंद्र पत्की यांच्या निगराणीखाली रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज बाबा पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाच्या असंख्य नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी स्वातंत्र्यासाठी रक्त सांडले म्हणून भारत स्वतंत्र झाला. स्वर्गीय इंदिरा गांधी, स्वर्गीय राजीव गांधी यांनी देशासाठी रक्त सांडून बलिदान दिले. अशा त्यागमूर्ती गांधी घराण्याचा देशभक्त वारसदार खासदार माननीय राहुल गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढून नफरत छोडो भारत जोडो हा नारा देऊन देशाला मजबूत करण्यासाठी बरंच रक्त आटवलं. अशा मानवतावादी काँग्रेस नेत्याच्या 54व्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे 54 बाटल्यांचे रक्तदान केले. त्याबद्दल मी काँग्रेस कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते पुढे म्हणाले, भारताचे स्वातंत्र्य व लोकशाही आणि संविधान रक्षणासाठी खासदार माननीय राहुल गांधी यांच्या भारत जोडोचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आदर्श नागरिक व संवेदनशील माणूस बनण्याचा प्रयत्न सर्वांनी करावा. तुम्ही दिलेले रक्त एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्यामुळे तुम्ही खरा भारत जोडणारे व देशातील सर्व जनतेवर मोहब्बत करणारे काँग्रेस कार्यकर्ते आहात. पृथ्वीराज बाबा पाटील व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रक्तदान प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. यावेळी बिपिन कदम, सनी धोत्रे, अजय देशमुख, अल्ताफ पेंढारी, रवींद्र वळवडे, अल्बर्ट सावडेकर, अमित पारेकर, प्राध्यापक ND Birnale, Ashish Chaudhari, Ashish Kori, Ajit Dhole, Babgonda Patil, Deshbhushan Patil, Rajendra Kamble, Sheetal Sadalge, Bhausaheb Pawar वकील, विकास खेराटकर, नामदेव पठाडे, रामचंद्र पाटील, सचिन चव्हाण, जॉन्सन मद्रासी, किरण देवकुळे, मौलाली वंटमुरे, अरुण पळसुले, सीमा कुलकर्णी, शमशाद व जन्नत नायकवडी, विठ्ठलराव काळे, प्रमोद आवळे, प्रशांत अहिवळे, विश्वास यादव, संजय नायर, आयुब निशानदार, डॉक्टर जिनेश्वर यलिगोंडा, DP Bansode, Ashok Singh Rajput, Congress कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या काँग्रेस पक्षाचे धडाडीचे नेते आणि अखिल भारतीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष सन्माननीय राहुल गांधी यांचा वाढदिवस. त्यांनी काल स्वतः सर्व तमाम भारतातल्या नागरिकांना, आमच्या सर्व विशेषतः काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की माझा वाढदिवस अत्यंत साधेपणानं साजरा करावा आणि तोही समाज उपयोगी कार्यक्रमांच्या माध्यमातून करावा. आणि म्हणूनच आम्ही आज सांगली शहर जिल्हा काँग्रेस असेल, आमचं सेवादल असेल, महिला असेल, सर्वच फ्रंटल काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी इंटक असेल, आम्ही या ठिकाणी रक्तदान शिबिरानं त्यांचा वाढदिवस इथं साजरा करतोय. राहुल गांधी यांनी नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या ज्या जागा आल्या, जवळपास 100 जागा काँग्रेसच्या आल्या, त्यामध्ये महत्त्वाचं योगदान दिलं. त्यांनी काढलेली भारत जोडो यात्रा असेल, न्याय यात्रा असेल, यांना जो प्रतिसाद मिळाला त्यामुळं जवळपास देशातल्या 75% अधिक जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये ते पोहोचले आणि त्यामुळंच हे वातावरण निर्माण झालं. अत्यंत संयमशील असा त्यांनी काँग्रेस पक्षाचा प्रचार केला आणि लोकसभेमध्ये ज्यांनी 400 पारचा नारा केला होता त्यांना स्वतःच्या पक्षाचा बहुमत देखील मिळवता आलं नाही. अशा पद्धतीनं एक राहुल गांधींनी आणि असेल आणि महाविकास आघाडी असेल आणि इंडिया आघाडी असेल या माध्यमातून मिळालेले यश आहे. आम्ही हा जे यश मिळाले काँग्रेस पक्षाला ते आज वाढदिवसानिमित्तानं राहुल गांधी यांना समर्पित करतो.